नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मराठा सेवा संघ नान्नजच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अपंग मुलांना व कोरोनाच्या काळामध्ये ज्या मुलांचे पालक मरण पावलेत अशा मुलांना मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून छोटीशी आर्थिक मदत देण्यात आली व दत्तात्रय भोसले सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला व कृषी अधिकारी शिरसट साहेब, विजया पाटील मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सोनाली गवळी या सर्व मान्यवरांचा मराठा सेवा संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवश्री सुशील गवळी, दत्तामामा मुळे, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर देशमुख साहेब, सदाशिवराव पवार, सूर्यकांत पाटील, संतोष सावंत, बाळू पारवे, विष्णू मुळे, शिवाजी गवळी, बापू माळी, संतोष कोळी, आप्पा वाघमारे, प्रमोद दुधाळ, संभाजी दडेसर, निलेश गवळी, राजाराम सावंत, भाऊ कुरडुले, प्रमोद गवळी, जगन्नाथ भोरे व नान्नज ग्रामस्थ उपस्थित होते.